मित्रांनो, तुम्ही कधी एखादं फूल, पान, एखादा छोटा किडा किंवा फुलपाखरू अगदी जवळून बघितलंय? आता ही मुंग्यांची रांगच बघा ना, ही जरा जवळून बघूया. हम्म, आता बघा बरं ही मुंगी कशी दिसतीये ते. आपण हे भिंग वापरल्यामुळं आपल्याला ही मुंगी अगदी स्पष्ट दिसतीये. आता हे फुलपाखरू बघा बरं, त्याचे पंख किती सुंदर दिसतायत ना. आता हे काय आहे बरं? अमिबा. अरेच्चा, हे तर चक्क आपलं किवी फ्रूट. आता हे काय आहे? हम्म, येतंय ओळखता? अरे हा तर माशीचा डोळा. तुम्हाला माहिती आहे, या माशीच्या डोळ्यात साधारण चार हजार लेन्सेस असतात, ज्यांच्या साह्यानं त्या वेगवेगळ्या गोष्टी एकाच वेळी बघू शकतात. आता या तांदळाच्या दाण्यावर कोरलेल्या चित्राकडे बघा, किती छान आहे ना हे. अशा अनेक छोट्या छोट्या, खरं तर अतिशय सूक्ष्म गोष्टी बघायच्या तरी कशा, कारण नुसत्या डोळ्यांनी तर त्या दिसणारच नाहीत, नाही का? आता तुम्ही विचार करत असाल की यासाठी तर एक microscopeच हवा. खरंय, इथं आपण microscopeच वापरणार आहोत, पण फोनमधला डिजिटल डिजिटल मायक्रोस्कोप. तुम्ही फक्त डिजिटल मायक्रोस्कोप हे ॲप तुमच्या फोनवर इन्स्टॉल करा आणि तुमचा या सूक्ष्म जगातला संचार सुरू करा. मग अगदी एखादी मधमाशी जवळून बघायची असेल किंवा पेपर कटिंगपासून केलेलं आर्ट, हा डिजिटल मायक्रोस्कोप तुम्हाला अगदी उपयुक्त ठरेल. तुमचा फोन घ्या आणि तुमच्या आजूबाजूच्या गोष्टी झूम करून बघा. चला आता आपण ॲप इन्स्टॉल करूया. त्यासाठी आपण आता मेनूवर टॅप करूया, मग थोडंसं स्क्रोल करूया आणि प्ले स्टोअरचा जो आयकॉन दिसतोय त्याच्यावर टॅप करूया. आता प्ले स्टोअर ॲप ओपन झालंय. त्याच्या सर्च एरियामध्ये आपण ॲपचं नाव म्हणजे डिजिटल मायक्रोस्कोप टाईप करूया. आता जी लिस्ट आपल्याला दिसतीये तिच्यात digital microscope view enlarger app यावर टॅप करू. इन्स्टॉलवर टॅप करू. एकदा आपलं ॲप इन्स्टॉल झालं की मग या ॲपचा आयकॉन आपल्या मोबाईलवर दिसेल. आता इथं आपल्याला ऑप्शन दिसतोय गेट प्रीमियम व्हर्जन आणि दुसरा ऑप्शन आहे टॅप टू बिगिन. आत्ता आपल्याला प्रीमियम व्हर्जन जे पेड आहे ते वापरायचं नाहीये हां. आत्ता आपण फ्री व्हर्जन वापरणार आहोत. त्यासाठी टॅप टू बिगिनवर आपण टॅप करू आणि मग अलाउवर टॅप करू.
त्याच्यानंतर टर्न ऑनवर टॅप करू. आता तुम्ही बघू शकाल की आपल्या कॅमेऱ्याच्या समोर एक कोळी आहे. बरं, आता तुम्हाला इथं हे एक बटन दिसतंय का? या बटनावर टॅप करा बरं. बघितलं, आपला फोटो किंवा व्हिडिओ ॲटोमॅटिक फोकस होतो. हे बटन खूपच उपयुक्त आहे बरं का. कधीही फोटो काढताना किंवा व्हिडिओ काढताना याचा तुम्ही वापर केलात तर तुमचा फोटो किंवा व्हिडिओ अतिशय सुरेख येईल. आपल्याला या कॅमेऱ्यामध्ये दोन ऑप्शन दिसतायत, एक फोटो आणि दुसरा व्हिडिओ. तुम्हाला जर या इमेजमधला लाईट ॲडजस्ट करायचा असेल तर तो सुद्धा आपण करू शकतो बरं का. आपण जर व्हिडिओ काढला तर त्या व्हिडिओचा सुद्धा लाईट आपल्याला ॲडजस्ट करता येतो. फार काही नाही, हा जो लाईट स्लायडर आहे ना तो फक्त आपल्याला उजवीकडं किंवा डावीकडं असा सरकवायचा आहे. तो सरकवला की या फोटोमधला किंवा व्हिडिओमधला लाईट ॲडजस्ट होईल. आता आपण या कोळ्याचा एक छानसा जवळून फोटो काढूया, अगदी जवळून बरं का. त्यासाठी सर्कलवर फोटो काढण्यासाठी आपण टॅप करू. आता अलाउवर टॅप करू. तुम्ही बघू शकाल की या ॲपनं कोळ्याचा एक छानसा फोटो काढलाय. आता एक काम करूया, यामध्ये जी खाली झूमची सेटिंग्ज दिसतायत ना त्यामधला झूमचा स्लायडर आपण थोडासा उजव्या बाजूला सरकवून बघूया. झालं ना झूम? येस. आता या कोळ्याच्या डोळ्यांमध्ये बघा बरं, आहे ना थरारक? काय दिसतात त्याचे डोळे, बाप रे! <laughs> मला तर क्षणभर भीतीच वाटली. आता सर्कलवर पुन्हा टॅप करूया आणि अजून एक फोटो घेऊया. क्या बात है, किती सुंदर फोटो आला बघा. काय दिसतायत त्याचे डोळे. आता एक काम करूया, आपण एक व्हिडिओ सुद्धा काढून बघूयात का? त्यासाठी व्हिडिओ आयकॉनवर टॅप करा. आता हे ॲप आपल्याला परमिशन मागेल, त्यासाठी अलाउवर टॅप करा. बघितलं, आपला कॅमेरा ॲक्टिव्ह झालाय आणि वेगवेगळ्या ऑब्जेक्ट्सवर म्हणजे आपल्याला ज्याचे फोटो किंवा व्हिडिओ काढायचे आहेत त्याच्यावर फोकस करायला तो सज्ज झालाय. चला आता हा जो किडा दिसतोय त्याच्यावर आपण थोडंसं फोकस करूया. आता रेकॉर्ड बटनावर टॅप करू. रेकॉर्डिंग तर चालू झालंय, पण आपल्याला हा डोळा जवळून बघायचा आहे. त्यासाठी त्याच्या डोळ्यांवर आपण थोडंसं झूम करूया. हां, असं तुम्ही बघू शकता या किड्याच्या डोळ्यांमध्ये असंख्य छोटे छोटे डॉट्स आहेत. खरं सांगायचं तर हे डॉट्स म्हणजे त्याच्या लेन्सेस आहेत, ज्याच्यामुळं त्याला अनेक गोष्टी एकाच वेळी बघण्याचं सामर्थ्य मिळतं. आहे ना मजेशीर? बरं, आता आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग थांबवूया.
त्यासाठी आपण स्टॉपवर टॅप करू, म्हणजे रेकॉर्डिंग थांबेल. आता आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे. त्यासाठी काय करूयात? त्यासाठी तर आपल्याला गॅलरीत जावं लागेल, जिथं आपण काढलेले फोटोज किंवा व्हिडिओज स्टोअर केलेले असतील. त्यासाठी गॅलरीच्या आयकॉनवर टॅप करा. आता पहिल्या फोटोवर टॅप करा. आपण पुढचा किंवा मागचा फोटो बघण्यासाठी आपल्या मोबाईलवर स्लाइड करू शकतो. आपण ज्या दिशेला स्लाइड करू त्याप्रमाणे पुढचा किंवा मागचा फोटो आपल्याला दिसेल. आता आपण स्लाइड करून बघूया. हा आपला दुसरा फोटो. आता पुढचा जो आहे तो आपला व्हिडिओ आहे, जो आपण आत्ताच रेकॉर्ड केला. आता या व्हिडिओवर आपल्याला एक प्लेचं बटन दिसतंय, त्यावर टॅप करून बघूयात का? हां, आपला व्हिडिओ सुरू झाला की. काय छान वाटतंय. आणि ज्या किड्याचा व्हिडिओ आपण कॅप्चर केला त्यामध्ये त्या किड्याचा अतिशय सूक्ष्म असलेला डोळासुद्धा आपल्याला दिसतोय. चला तर मग आता हा व्हिडिओ बंद करण्यासाठी बॅक ॲरोवर टॅप करू, म्हणजे आपण पुन्हा गॅलरीमध्ये प्रवेश करू. किती छान वाटतंय ना, आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचे अतिशय सूक्ष्म असे फोटो किंवा व्हिडिओ काढू शकतो तेव्हा. ग्रेट. काय आहे ना मजेशीर. तुम्हाला महागडा मायक्रोस्कोप घ्यायची अजिबातच गरज नाही. फक्त हे ॲप इन्स्टॉल करा आणि तुमच्या आजूबाजूच्या सूक्ष्म गोष्टी बघायला सुरुवात करा. फोटो काढा, व्हिडिओ काढा, शेअर करा आणि इतरांना सुद्धा हे ॲप वापरायला सांगा. चला तर मग करूया सुरू.